स्वामी म्हणतात, सतत धावणं म्हणजे यश नव्हे. काही लोकांचा असा गैरसमज आहे की सतत धावणं म्हणजेच यश. पण हे पूर्णपणे खरं नाही. यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, यामध्ये दुमत नाही. पण सतत धावणे राहणे म्हणजेच यश असं वाटतं, हे चुकीचं आहे. यशाकडे वाटचाल करत असताना कधीकधी थांबणंही गरजेचं असतं. थांबणं ही हार नसते, ती स्वतःकडे पाहण्याची, विचार करण्याची आणि नव्याने उभं राहण्याची संधी असते. मन सतत तणावाखाली ठेवलं तर ते कमकुवत होतं, पण शांततेचा एक श्वास मिळाला की ते पुन्हा बळकट होतं आणि पुढील वाटचालीसाठी तयार होतं. कधीकधी यशाचा मार्ग स्पष्ट दिसत नसेल तर काही वेळ थांबणं हिताचं असतं. काही काळाची विश्रांती आयुष्यामध्ये तुम्हाला अधिक वेगाने पुढे घेऊन जाऊ शकते. यश म्हणजे नेहमी पुढे धावणं नसतं. यश म्हणजे योग्य वेळी थांबणं, स्वतःला समजून घेणं आणि मग स्वतःच्या मार्गाने पुढे जाणं. आपण जिथे थांबतो तिथूनच कधीकधी आयुष्याला खरी दिशा मिळते. थांबणं म्हणजे शरण जाणं नाही, तेच तर आतून पुन्हा तयार होत होणं असतं. आयुष्याचा हेतू शोधा. आयुष्यामध्ये आपण जर पैसा, पदवी, फॉलोअर्स हे सगळं क्षणभराचं आकर्षण आहे. पण तुमच्या आयुष्यात काही हेतू नसेल तर तुम्ही कितीही यशस्वी झाला तरी मन अस्वस्थ राहील. ज्याला स्वतःच्या आयुष्याचा हेतू सापडतो तो खचून जात नाही, कारण त्याच्या पायाखालची जमीनच ही अर्थपूर्ण असते. झोप म्हणजे विसावा नाही तर आरंभ आहे. झोप ही शरीरासाठी केवळ विश्रांती नाही, ती मनाला नव्या सुरुवातीची तयारी करून देणारी एक महत्त्वाची अवस्था आहे. दिवसभराच्या थकव्याला विसरून पुढच्या दिवसासाठी नव्यानं उभं राहायचं असेल तर गाढ आणि शांत झोप आलीच पाहिजे. झोपेतून शरीर विश्रांती घेतं, पण मन जर विचारांमध्ये हरवलेलं असेल तर पुरेशी झोप होऊनही अशांत वाटतं. शांत झोप म्हणजे मनाचं धन आहे, जी सकाळी नव्या स्वप्नांसाठी ऊर्जा देते. झोपेचा दर्जा म्हणजे तुमच्या मनाच्या आरोग्याचं प्रतिबिंब असतं. गोंधळाच्या गर्दीत स्वतःला शोधायचं असेल तर आजचं आयुष्य हे सतत गजबजलेल्या बाजारासारखं झालंय. सतत काहीतरी सूचना, न संपणाऱ्या जबाबदाऱ्या आणि इतरांच्या अपेक्षांची गर्दी. या बाहेरील आवाजात आपला आतील आवाज हळूहळू शांत होतो आणि एक दिवस लक्षात येतं, आपण इतरांसाठी जगताना स्वतःलाच हरवून बसलो आहोत. म्हणून दररोज काही क्षण फक्त शांततेत बसा, मोबाईल बाजूला ठेवा, एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पहा. स्वतःला असं वाटेल की आपण योग्य दिशा ही बाहेरून नाही तर आतून, तुमच्या स्वतःच्या आवाजातून मिळते. गर्दीत हरवलेलं स्वतःचं अस्तित्व पुन्हा तेव्हाच सापडतं जेव्हा आपण स्वतःशी संवाद साधतो. बाहेरच्या आवाजाने मनाचा गोंधळ होतो, पण आतला आवाज शांततेत दिशा दाखवतो. पण दिशा दाखवत असताना यशाच्या शोधात हरवलेलं मन समाधान आणि माणसं माणूस धावतो, दिवस दिवसरात्र कष्ट करतो आणि शेवटी जेव्हा यशाच्या शिखरावर पोहोचतो तेव्हा थोडा वेळ थांबून स्वतःलाच विचारतो, हे सगळं कशासाठी आहे? पैसा, प्रतिष्ठा, लोकांच्या टाळ्या हे सगळं मिळालं तरीही आत कुठेतरी शांततेची आणि समाधानाची एक पोकळी निर्माण झालेली असते. कारण यश हे बाहेरचं असतं, पण समाधान हे आतून येतं आणि हेच समाधान हरवलेलं असेल तर कोणतंही यश अपूर्ण वाटतं. मग आपल्याला फक्त यश नको, समाधानसुद्धा हवं. कारण शेवटी आयुष्य आहे म्हणजे शिखरावर पोहोचणं नाही तर पोहोचूनही आतून पूर्ण वाटणं हेच खरं यश आहे. जेव्हा यशाचा गाजावाजा होतो तेव्हा अंतःकरणाचं समाधान होत नाही, तेव्हा मन गुदमरायला लागतं. म्हणून यशाच्या पायऱ्या चढताना स्वतःचं समाधान मागे टाकू नका. मनावरची धूळ झटकायला शिका. मनावरची धूळ नाही झटकली तर प्रत्येक दिवस आपल्या मनावर थोडी थोडी धूळ साचत जातो. अपयशांची तुलना करण्याची, कोणाच्या तरी अपेक्षांमध्ये हरवण्यासाठी आपण ही धूळ इतकी बारीक असते की आपल्याला कळतही नाही, पण हळूहळू ती आपलं स्वस्थ झाकून टाकते. म्हणूनच रोज काही मिनिटं स्वतःसाठी राखून ठेवा. एखादं चांगलं पुस्तक वाचण्यासाठी आणि निसर्गात वेळ घालवण्यासाठी. तुम्ही मनाची ही रोजची झाडाझडतीच मनाला शुद्ध करते आणि शांततेचा खरा उत्तम उगम तिथूनच सुरू होतो. जसं आरशावरची धूळ पुसल्याशिवाय आपलं प्रतिबिंब स्पष्ट दिसत नाही, तसंच मनावरची धूळ झापटल्याशिवाय आपलं खरं मीही समोर येत नाही. दिवसाची सुरुवात करत असताना सकाळी म्हणजे दिवसाचं बीज असतं आणि ते जर शांत, स्थिर आणि सकारात्मक वृत्तीने पेरलं तर संपूर्ण दिवस बाहेरून येतो, बहरून येतो. पण बहुतांश लोक सकाळी उठून मोबाईल स्क्रोल करतात आणि मग दिवसभर दुसऱ्यांच्या जगात अडकून राहतात. एकदा प्रयत्न करून बघा, फक्त दहा मिनिटं मोबाईल बाजूला ठेवा आणि स्वतःशी कनेक्ट व्हा. ध्यान करा. आज मी कशाबद्दल आभारी आहे असं स्वतःला विचारा किंवा तीन ओळी लिहा. तुमच्या मनातल्या शांततेसाठी लिहून काढा. कारण दिवसाची दिशा ही मनाच्या स्थिरतेवर ठरते आणि मनाचं बळ म्हणजेच आयुष्याचं भविष्य असतं. दिवसाची पहिली भेट जर स्वतःशी झाली तर जगाशी लढायचं बळ आपोआप निर्माण होतं. मोबाईलपेक्षा मनाला चार्ज करणं अधिक महत्त्वाचं आहे, कारण त्याची सुरुवात तुम्ही स्वतःपासून करू शकता. इतरांच्या अपेक्षां अपेक्षांपेक्षा स्वतःचं मन जिंका. दुसऱ्यांना खुश ठेवण्याच्या नादात आपण स्वतःला विसरून जातो. रोज थोडं थोडं स्वतःचं मन गमावत जातो आणि शेवटी विचार येतो, माझं मी मी कुठे आहे?
एक गोष्ट लक्षात ठेवा, जग कितीही मोठं असो, तुमच्या मानसिक शांततेपेक्षा महत्त्वाचं काहीही नाही. कधी कधी नाही म्हणणं ही स्वतःवरची मोठी कृपा असते आणि हो हो म्हणणं ही स्वतःशी केलेली गद्दारीही ठरू शकते. शांत मनासाठी बाहेरचं नाही तर स्वतःचं सत्य स्वीकारणं गरजेचं असतं. इतरांचं समाधान मिळवताना जर तुमचं मन अशांत होत असेल तर तो सौदा तोट्याचाच असतो. जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य देता तेव्हा जगात शांततेने जगण्याची तयारी सुरू होते. नाही म्हणायला शिकलंच पाहिजे. प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं म्हणजेच इतरांच्या आयुष्यात हिरो बनणं, पण स्वतःच्या आयुष्यात गुलाम बनणं. प्रश्न असा आहे की तुमचं स्वतःचं उत्तर, आयुष्य किती वेळा हो म्हणण्याच्या नादात थांबलं थांबवलं जाते? हो म्हणण्यामागे जर भीती असेल तर नाही म्हणणं ही खरी ताकद असते. कारण नाही म्हणणं म्हणजे स्वतःच्या मर्यादा ओळखणं, स्वतःची किंमत ओळखणं. तुमची वेळ, ऊर्जा आणि मनशांती हे द्यायचं की नाही हे तुमचं तुम्ही ठरवायचं असतं. कारण स्वतःसाठी न दिलेली ही वेळ आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक ठरू शकते. नाही म्हणणं म्हणजे इतरांना झिडकारणं नव्हे, तर स्वतःला स्वीकारणं असतं. तुमचं हो म्हणणं म्हणजेच कोणाचं तरी यश असेल, पण तुमच्या नाही म्हणण्यानं म्हणजे तुमची स्वतःची शांती असते. मनातील मौन मौनातील ऊर्जा शोधा. प्रत्येक दिवशी फक्त पाच मिनिटं मौनात बसा. न बोलता, न ऐकता, न रि रिॲक्ट करता फक्त स्वतःमध्ये हरवून जा. कारण आवाजात विचार हरवतात, पण मौनात आवाज हरवत नाहीत. मित्रांनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.